बाही कटिंगची ही पद्धत बघितल्यानंतर तुम्हाला बाही कटिंग अजिबात अवघड वाटणार नाही. खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला बाहीचं कटिंग मी दाखवणार आहे, त्यामुळे प्लीज व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. दहा मिनिटाचा व्हिडिओ आहे पण तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. आज ब्लाऊजवरून तुम्हाला परफेक्ट बाहीचं कटिंग कसं करायचं हे दाखवणार आहे. ओके, इथे मी मापासाठी ब्लाऊज घेतलेला आहे. मापाच्या ब्लाऊजवरून माप घेऊन परफेक्ट बाहीचं कटिंग कसं करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सविस्तर पुढे बघणार आहोत. हा जो ब्लाऊज आहे तो किती साईजचा आहे तो पहिल्यांदा आपण बघूया. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, हुकाच्या साईडने आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि फिटिंगच्या लाईनपर्यंत आपल्याला टेपने मोजून घ्यायचं आहे. हे बघा, इथे सव्वा नऊ इंच येत आहे, म्हणजे आपली छातीची घडी जी आहे ती सव्वा नऊ इंच येणार आहे. ओके, म्हणजे आपला छाती घेर जो आहे तो सदोतीस इंच येईल. तुम्हाला जर तसं लक्षात येत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, जी पण तुमची छातीची घडी आलेली आहे त्याच्यावरती तुम्हाला चार वेळा टेप फोल्ड करायचा आहे, म्हणजे तुम्हाला छाती घेराचं माप मिळून जाईल. ओके, आता आपल्याला बाहीची उंची ते टेपने मोजून घ्यायची आहे. आता इथे बघा, साडेपाच इंच बाहीची उंची आलेली आहे, बरोबर. कटिंग करताना आपल्याला ह्या उंचीमध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. आलं लक्षात? अर्धा इंचच का, पाव इंच आपल्याला बाही जोडण्यासाठी जाणार आहे आणि पाव इंच आपलं बाही फोल्ड करण्यासाठी जाणार आहे. ओके, त्यामुळे आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. आता दंडघेराचं माप मोजून घ्यायचं आहे. तर बघा, आपल्याला कटिंग करताना निम्मा दंडघेर लागतो, त्यामुळे इथे मी निम्माच दंडघेर मोजून घेणार आहे. ओके, पहिल्यांदा ब्लाऊज व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर दंडघेर मोजून घ्यायचा आहे. इथे दंडघेर आलेला आहे साडेपाच इंच, पण इथे मी पावणे सहा इंच दंडघेर घेणार आहे, कारण कस्टमरला पाव इंच लूज हवा आहे त्यामुळे. ओके, दंडघेर मोजताना निम्माच दंडघेर मोजायचा आहे, कारण आपल्याला कटिंग करताना सुद्धा निम्माच दंडघेर लागतो, सो त्यामुळे. ओके, आणि दंडघेरामध्ये आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. आलं लक्षात? आता तुम्हाला मी कटिंग करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथे मी डबल पेपर घेतलेला आहे, ओपन बाजू समोर आहे आणि बंद बाजू ह्या साईडला आहे. ओके, आता बंद बाजूकडून आपल्याला बाहीची उंची टाकून घ्यायची आहे. इथे आपण साडेपाच इंच बाहीची उंची घेतलेली आहे, बरोबर. तर पहिल्यांदा आपण बाहीची उंची साडेपाच इंचावरती टाकून घेऊया. दोन्ही साईडला साडेपाच इंचावरती मार्किंग करून पटीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. तर बघा, साडेपाच इंच बाहीची उंची मी टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. इथे मी अस्तरच्या बाहीसाठी पेपर कटिंग करत आहे, त्यामुळे इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. तुम्ही जर साध्या बाहीसाठी पेपर कटिंग करणार असाल तर तुम्ही इथे दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. ओके.
तर हे बघा, आपण इथे बाहीची उंची टाकून घेतली, प्लस आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. ओके, आता आपल्याला टाकायची आहे बाहीची घडी. मापाच्या ब्लाऊजवरून परफेक्ट बाहीची घडी कशी काढायची हे आता आपण बघूया. तर बघा, इथे मी पुन्हा ब्लाऊज घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला ह्या ब्लाऊजचा मुंडा जो आहे तो चेक करायचा आहे. ओके, तर बघा, जिथे आपण शोल्डर जोडलेला आहे तिथून आपल्याला मुंडा चेक करायला सुरुवात करायची आहे. ओके, तर बघा, टेप मी इथे ठेवून घेतला आणि जसे आपण बाही जोडतो सेम त्या पद्धतीने आपल्याला टेप फिरवून चेक करून घ्यायचं आहे. ओके, तर तुम्ही इथे बघू शकता बरोबर आपल्या इथे पावणे आठ इंच आलेला आहे. ओके, आता बघा, ज्यावेळेस आपण शोल्डर जोडतो त्यावेळेस आपलं अर्धा इंच शिलाई मार्जिन हे शोल्डरमध्ये कव्हर होत असतं, बरोबर. फ्रंट नेकचं अर्धा इंच आणि बॅक नेकचं अर्धा इंच असं मिळून आपलं एक इंच शिलाई मार्जिन इथे कव्हर होत असतं. तर ते एक इंच शिलाई मार्जिनसुद्धा आपल्याला याच्यामध्ये पकडायचं आहे. ओके, आपण मुंडा मोजून घेतला त्यावेळेस आपलं किती आलं होतं, पावणे आठ इंच, बरोबर. त्याच्यामध्ये आपल्याला शोल्डरचं मार्जिन एक इंच प्लस करायचं आहे, किती होणार, पावणे नऊ इंच, बरोबर. आता बघा, पावणे नऊ इंचामध्ये आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. हे बघा, हे जे आपण फिटिंगसाठी मार्जिन घेत असतो ते शिलाई मार्जिन आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. ओके, आता आपण मुंडा मोजला तो आला पावणे आठ इंच, त्याच्यामध्ये आपण शोल्डरचं मार्जिन एक इंच प्लस केलं की ते आलं पावणे नऊ इंच प्लस दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. पावणे नऊ इंच प्लस दीड इंच किती होतं, सव्वा दहा इंच. तर आपली बाहीची घडी जी आहे ती प्रॉपर सव्वा दहा इंच येणार आहे. ओके, तर आपण बाहीची घडी टाकून घेऊया. तर बघा, इथे मी सव्वा दहा इंचावरती बाहीची घडी टाकलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला खालीसुद्धा सव्वा दहा इंचावरती एक मार्किंग करायचं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता बाही घडी काढण्याची तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते. जी पद्धत तुम्हाला सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही नक्कीच बाहीची घडी काढू शकता. ओके, तर बघा, पहिल्यांदा आपण छातीची घडी मोजून घेतली होती, बरोबर. तर ते किती आलं होतं आपलं, सव्वा नऊ इंच प्लस आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेत असतो. ओके, ज्यावेळेस आपण छातीची घडी टाकत असतो त्यावेळेस आपण छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घेत असतो. ओके, काही वेळा आपण छातीचा चौथा भाग प्लस दोन इंच शिलाई मार्जिन सुद्धा घेत असतो. आता हे तुम्हाला का सांगते, ज्यावेळेस आपण दीड इंचाऐवजी दोन इंच शिलाई मार्जिन घेतो त्यावेळेस आपल्याला काही मापामध्ये आपल्याला चेंजेस करावे लागतात, सो त्यामुळे. ओके, आता बघा, ज्यावेळेस तुम्ही दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेलं असेल त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, छातीचा चौथा भाग प्लस आपल्याला एक इंच घ्यायचा आहे. ओके, त्याचबरोबर तुम्ही जर शिलाई मार्जिन दोन इंच घेतलेलं असेल त्यावेळेस तुम्हाला छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच घ्यायचा आहे. आलं लक्षात? आता इथे आपल्याला छातीचा चौथा भाग प्लस एक इंच घ्यायचा आहे. छातीचा चौथा भाग किती आला होता, सव्वा नऊ इंच प्लस एक इंच घ्यायचा आहे, किती होणार, सव्वा दहा इंच, बरोबर. तुम्ही कोणतीही पद्धत वापरून बाहीची घडी काढू शकता. आता यानंतर आपल्याला टाकायचे आहे कॅप हाईट, म्हणजेच पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा सेप देण्यासाठी आपल्याला जे अंतर हवं आहे ते अंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे. तर ते कसं घ्यायचं, आपण काय करतो, छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घेत असतो, बरोबर.
आपल्या छातीचा चौथा भाग किती आलेला होता, सव्वा नऊ इंच प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. किती होणार, पावणे अकरा इंच, बरोबर. कॅप हाईटचं मार्किंग कसं करायचं ते नीट बघा. आपल्याला टेप जो आहे तो या पद्धतीने तिरका ठेवून घ्यायचा आहे. ओके, आणि जिथे तुमचं पावणे अकरा इंच येत आहे तिथे तुम्हाला मार्किंग करायचं आहे. व्यवस्थित चेक करून मार्किंग करायचं आहे, घाई अजिबात करायची नाही. ओके, तर बघा इथे पावणे अकरा इंच येत आहे, तर इथे मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे अंतर मोजून घ्यायचं आहे. किती आलेलं आहे, सव्वा तीन इंच. तर हेच अंतर आपल्याला ह्या साईडला सुद्धा टाकून घ्यायचं आहे आणि पटीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. तर बघा दोन्ही साईडला आपण सव्वा तीन इंच सव्वा तीन इंच कॅप हाईट टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला दंडघेराचं माप टाकून घ्यायचं आहे. दंडघेराचं माप टाकताना आपल्याला दंडघेराच्या निम्मे प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आपण दंडघेर मोजताना निम्मा दंडघेर मोजलेला होता, तर किती आला होता, पावणे सहा इंच, बरोबर. पावणे सहा इंच प्लस दीड इंच शिलाई मार्जिन इथे मी घेतलेलं आहे. दंडघेराचं माप टाकल्यानंतर आपल्याला दंडघेराचा आणि कॅप हाईटचा पॉईंट जोडून घ्यायचा आहे. आता हे बघा आपल्याला इथून एक इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि हे मार्किंग सोडून आपल्याला ह्या लाईनचा मध्य काढायचा आहे. ओके, तर बघा मी टेप सरळ ठेवला आणि टेप फोल्ड करून मध्यावरती या पद्धतीने खून करून घेतलेले आहे. जिथे आपण मध्य काढला तिथून अशी लाईन आखून घ्यायची आहे. ओके, आता ह्या लाईनीचा सुद्धा आपल्याला मध्य काढायचा आहे. तर बघा टेप सरळ ठेवला आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घेतलेले आहे. ओके, आता ह्या मध्यापासून वरती अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच असं आपल्याला मार्किंग करायचं आहे. आलं लक्षात? आपण काय केलं, ह्या लाईनचा मध्य काढला, बरोबर, आणि ह्या मध्यापासून वरती अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच घेतलेला आहे. तुम्हाला असं जर अवघड वाटत असेल तर तुम्ही या लाईनीचे तीन समान भाग करू शकता. दोन्ही पद्धतीने तुमचं मार्किंग सेमच येणार आहे. ओके, आता आपल्याला ह्या दोन पॉईंटमधून पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा इथून आपल्याला एक इंचापासून शेप द्यायला सुरुवात करायची आहे. तर बघा इथून शेप द्यायला मी सुरुवात केलेली आहे. या पद्धतीने वरून मी गोलाकार शेप ह्या पॉईंटपर्यंत देऊन घेतलेला आहे. नीट बघा, मी या पद्धतीने इथून असा गोलाकार हात फिरवून ह्या पॉईंटपर्यंत शेप दिलेला आहे. आता इथून आपल्याला खालून गोलाकार शेप देत ह्या पॉईंटपर्यंत यायचं आहे. बघा या पद्धतीने. ओके, बघा इथून खालून गोलाकार शेप देत ह्या पॉईंटपर्यंत यायचं आहे. आलं लक्षात? पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप आपल्याला परफेक्ट देता आला पाहिजे. येत नसेल तुम्हाला शेप देता तर प्रॅक्टिस करा. तुम्ही जेवढी प्रॅक्टिस कराल तेवढे तुम्हाला छान शेप देता येतील. तुम्ही सुरुवातीला असे डॉट डॉट देऊन सुद्धा शेप देऊ शकता आणि ज्यावेळेस तुमचा शेप परफेक्ट बनेल त्यावेळेस तुम्ही असा डार्क शेप करू शकता. ओके.
तर बघा इथे मी दोन्हीही शेप देऊन घेतलेले आहेत आणि आपलं बाहीचं कटिंग इथे झालेलं आहे. बाही कट करून घेऊया. तुम्हाला ह्या बाहीमध्ये तुमच्या मापानुसार चेंजेस करायचे आहेत, बाकी पद्धत तुम्हाला सेमच फॉलो करायची आहे. ओके, एकदा ह्या पद्धतीने नक्कीच बाही कटिंग करून बघा. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही बाही कटिंग करून ब्लाऊजला बाही जोडाल त्यावेळेस तुम्हाला बाही मध्यापासून जोडायला सुरुवात करायची आहे. ओके, मध्यापासून जोडायला का सुरुवात करायची त्याचं पण एक कारण आहे. बाय चान्स आपल्याला बाही जर कमी पडली तर आपल्याला फिटिंगमध्ये काही प्रॉब्लेम होऊ नये किंवा बाय चान्स आपल्याला बाही जास्त झाली तर आपल्याला बाही कट करता यावी, यासाठी आपल्याला बाही जोडताना मध्यापासून जोडायला सुरुवात करायची आहे. ओके, सपोज बाही जर कमी असेल आणि आपण जर एका साईडने बाही जोडायला सुरुवात केली तर एका साईडला बाही परफेक्ट बसेल आणि दुसऱ्या साईडला बाही पुरणार नाही, त्यामुळे आपल्याला फिटिंगमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. यासाठी तुम्हाला बाही जोडताना बाही मध्यापासूनच जोडायला सुरुवात करायची आहे. इथे मी बाही कटिंग करून घेतलेली आहे. तुम्ही बाहीचा शेप बघू शकता, खूपच सुंदर आणि परफेक्ट असा आपला हा शेप तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की एकदा बाही कटिंग करून बघा. आशा करते की आजचा हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला बाही कटिंगमध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.